आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत भजी. ही भजी आपण कोबी आणि कांद्याची मिक्स भजी बनवलेली आहे, पण एकदम कुरकुरीत लागते. यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ किंवा बेकिंग सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे, तरी भजी कुरकुरीत कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही भजी बनवलेली खूपच चविष्ट लागते, तर एकदा नक्की बनवून बघा. ही कुरकुरीत भजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी ते मी घेतलेली आहे कोबी, साधारण दीड कप कोबी घेतलेले लांबट कापून आणि ते दोन कांदे घेतलेले आहेत आणि सोबत थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर आता कांदाही मस्त लांबसर कापून घ्यायचा. तर एका भांड्यामध्ये कांदा आणि कोबी दोन्ही आपण काढून घेऊया. यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर, बेकिंग सोडा वगैरे काहीच वापरत नाही आहे, तरी पण ही भजी एकदम कुरकुरीत होणार आहे. तर आता ही कोथिंबीर ही थोडी जास्त आवडत असेल तर थोडी अजून घातली तरी चालेल. आता हे सर्व आपण काढून घेतलेलं एका भांड्यामध्ये. त्यानंतर आपण थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. अगदी थोडीशी घालते मी दोन पिंच एवढी हिंग. गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण यामध्ये घालतोय थोडासा ओवा. तर छोटा अर्धा चमचा इथे ओवा घातला आहे. ओवा असं हाताने कुस्करून घालायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि सोबतच अगदी अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि एक चमचा आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घातलेल्या आहेत आणि सोबतच एक चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आणि आता आपण घालायचं आहे बेसन. तर बेसन एकसाथ नाही घालायचं, एक कप मी बेसन घेतलेलं आहे. थोडं थोडं बेसन घालायचं आणि मिक्स करत जायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो बेसनचा. बेसन जास्त घालायचं नाही आहे, त्यामुळे भजी कुरकुरीत होत नाही. म्हणून बेसन कमी घालून भजी आपली मस्त कुरकुरीत होणार आहे. तसं मिक्स करत जायचं आहे थोडं थोडं आपण बेसन घालून. आणि यामध्ये अगदी थोडे दोन छोटे चमचे एवढंच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर जास्त पाणी घातलं तर भजी नरम होते, कुरकुरीत होत नाही. एकदम खुसखुशीत होण्यासाठी बेसन असं थोडं थोडंसं घालायचं, मिक्स करत जायचं आणि फक्त दोन छोटे चमचे वगैरेच पाणी घालायचं, जास्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर या टिप्स आहेत त्या वापरून तुम्ही जर भजी बनवली तर खरंच भजी एकदम कुरकुरीत होणार आहे. तर बघा, फक्त बाइंडिंग एवढंच आपण बेसन यामध्ये वापरलेलं आहे. तर आता हे आपण ग कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. तेल मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्येच भजी सोडायची. तेल चांगलं तापलं गेलं की भजी आपण तेलही शोषत नाही जास्त आणि तेलकटही होत नाही, त्यामुळे तेल चांगलं तापलं पाहिजे आणि गरम गरम तेलामध्ये असं थोडे थोड्या अंतरावर भजी सोडत जायची.
आणि भजी एकदम जाडसर अशी नाही सोडायची, पातळ अशी खेकडा भजीसारखी एकदम पातळ अशी सोडायची, म्हणजे भजी आतून व्यवस्थित फ्राय होते आणि कुरकुरीतही होते. तर अगदी थोड्या वेळानंतर आपण आलटून पलटून आपण ही भजी मस्त मीडियम फ्लेमवरती खुसखुशीत होईपर्यंत आणि एकदम अशी कुरकुरीत आपल्याला बघूनच समजेल की ही भजी कुरकुरीत झाली तेव्हाच काढायची. थोडा कलर थोडा असं मस्त लालसर येईपर्यंत तळून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे भजीला आणि छान असं कुरकुरीतपणाही आलेला आहे. तो थोडा वेळ अजून आपण फ्राय करून घेऊ. मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. ते भजी मस्त फ्राय झालेले आहे, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि असे सर्व भजी आपण करून घेऊया. बघा एकदम मस्त अशी कुरकुरीतपणा आलेला आहे भजीला. तर ही भजी आपली मस्त गरमागरम आपली तयार झालेली आहे. चटणीबरोबर किंवा चहाबरोबर अशीच ही खायला खूपच सुंदर लागते. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशीच रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. आणि पावसामध्ये मस्त अशा गरमागरम भजीचा आनंद घ्या.